मंद्रूपमधील शिबिरात एकशे तीन जणांचे रक्तदान. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप मध्यवर्ती महात्मा बसवेश्वर गणेश तरुण मंडळ माळी गल्ली सभागृहात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे तीन तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन मंद्रुप पोलीस स्टेशनचे पी एस I Rajkumar Dange, मंडळाचे अध्यक्ष माळप्पा घाले, युवा उद्योजक मिथुन मुगळे, भाजपचे युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष शिवराज कालदे, सिद्धेश्वर ब्लड सेंटर सोलापूरचे नागेश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रवी नंदुरे, रवी कालदे, निरंजन ख्याडे, मल्लू घाले, जगदीश हेळकर, मंडळाचे उपाध्यक्ष सोमनिंग लच्चाणे, संतोष नंदुरे, अक्षय जकुणे, निंगप्पा ख्याडे, सागर घाले, सिद्धेश्वर नंदुरे, भीमाशंकर लच्चाणे, मल्लू हेळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना राजकुमार डांगे म्हणाले, रक्तदान ही काळाची गरज आहे. कोरोना काळात रक्ताची गरज सर्वांना जाणवली. महात्मा बसवेश्वर गणेश तरुण मंडळांनी या आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरामुळे अनेक गरजू रुग्णांना मदत होणार आहे. अशा शिबिरांची गरज असून मंडळाचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. शिबिर यशस्वी होण्यासाठी विनायक ख्याडे, संतोष जकुणे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य परिश्रम घेतले. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.